नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नवनाथ हरिश्चंद्र कोरे, मुक्काम पोस्ट सय्यदवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे तुमचा किती जर्शांचा गोटा आहे?
27, लहान मोठी 27 आहेत.
म्हणजे 27 जनावर आहेत लहान मोठी. तर तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून करताय?
2 वर्ष झालं.
2 वर्ष झाले. त्याच्या जे आधी तुम्ही जे दूध व्यवसाय करत होता, म्हणजे आजच्यापासून 2 वर्षाच्या पाठीमागं, त्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं नव्हतं, त्यावेळेसचा तुमचा अनुभव काय?
सुरुवातीला गाई केल्यानंतर मस्तडी तपासण्यामुळं गायीला टेम्परेचर आल्यामुळं गाई दुधाला कमी येणं, हे प्रॉब्लेम भरपूर जाणवत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
गाभण राहायची बी ही कमी होतं, म्हणजे गाभ जनावर राहत नव्हतं टायमिंगला.
हम्म.
3.5-3.5 महिन्याखाली आपण मिल्क चार्जर चालू केलं.
म्हणजे ह्या 3-3.5 महिन्यामध्ये, मग ह्या 3-3.5 महिन्याचा अनुभव आणि मागचा जुना अनुभव काय?
3-3.5. पाठीमागचा अनुभव असा होता की जनावर म्हणजे नको वाटत होतं.
हम्म. बर.
जसं घरी लहान मूल कसं सांभाळतं तसं सांभाळावं लागलं, तेवढं आपल्याला शक्य नाही, कारण आजार पण लहान मुलात जसं तसं जनावरच त्याला टायमिंगला बघावं लागायचं.
बरोबर.
एवढा आजार पण वाढलं होतं की जनावर परवडत नाही आपल्याला, ही काय धंदा आपल्याला परवडत नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
मग कदम साहेबाची अशी ओळख झाली, त्यांनी म्हणले एक मिल्क चार्जर वापरून बघा तुम्ही थोडं, तुम्हाला रिझल्ट बघा आणि <clears throat> चांगला रिझल्ट वाटला तर कंटिन्यू वापरा.
हम्म. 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 ओके.
मग 5 किलोचे एक डबा आणून बघितला, 3 गायला वापरून बघितला, त्यांचा थोडा आजारचा प्रॉब्लेम कमी झालं, पचनक्रिया चांगली व्हायला लागली, दूध चांगलं निघायला लागलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या गायींचा रिझल्ट बघून बाकीच्या सगळ्याच गायींना चालू केला परत.
ओके. मगाशी तुम्ही सांगत होता की तुम्ही ह्या गोट्यासाठी किती भांडवल लावलं होतं आणि तुमच्यावर काय वेळ आली होती?
ह्या गोठ्याला आत्तापर्यंत एक 22 लाखापर्यंत माझा खर्च झालेला आहे ह्या 2 वर्षात, कारण माझ्यापाशी एकही जर्सी गाय नव्हती.
बर.
सगळ्या गायी मी विकत आणलेल्या आहेत, बाजारात विकत आणलेल्या आहेत.
पूर्ण विकत आणले ते. हम्म.
गायी आजारपणामुळं आणि दुधाला भाव नसल्यामुळे परवडत नाही, त्या म्हणून विकावं असं वाटत होतं.
हम्म.
कारण आजारामुळं ती आपल्याला शेतीतलं आणि जनावरचं सगळं जुळत होतं गाणं,
म्हणजे सगळं ह्या जे खर्चामुळं बजेट बसना, डॉक्टरचा खर्च आणि दुधाचं जे समस्या, ह्याच्यामुळे तुम्हाला असाही गोटा विकायची असं तुमची पूर्ण मानसिकता झाली.
बजेट बसणं मानसिकता झाली, कारण परवडतच नसेल तिथं आपदण्यात काय अर्थ आहे.
बरोबर.
कारण एवढा आजारपण जर जनावरला असेल, गाभण जर टायमिंगला जनावर जात नसेल तर ते येत पूर्ण वायपट गेल्यानंतर ते गाईचं काहीच राहत नाही.
हम्म. ओके.
मग मला सांगा, तुम्ही 20 लाखाचं जे इन्व्हेस्टमेंट केली, ज्यावेळेस तुम्ही गोटा विकायला काढला त्यावेळेस त्याची काय व्हॅल्युएशन झाली?
7-8 लाखापर्यंत व्हॅल्युएशन होईल असा व्यापारी येऊन बघून गेल्यानंतर म्हणत होता.
मग तुम्ही ते थांबवला?
हां, तो थांबवला आणि मिल्क चार्जर चालू केलं.
हां.
त्यानं क्वालिटी चांगली लागायला लागली. पाठीमागे मी दुधाची क्वालिटी चेक केली.
हम्म.
<clears throat> त्या टायमाला आपली SNF बसायची 8.2 आणि फॅट बसायची 3.8 3.9.
हम्म.
त्याला दर बसत होता 29 रुपये, 29.5 रुपये.
हम्म.
मिल्क चार्जर चालू केल्यापासून SNF बसतोय 8.3, फॅट बसते 4.6 4.7.
हम्म. बर.
त्याला दर बसते 32.5 33 रुपये.
म्हणजे साधारण किती रुपयाचा फरक पडला प्रति लिटर?
प्रति लिटर 3 रुपयाचा फरक पडलेला आहे सध्या.
3 रुपये. आणि टोटल दिवसाचं दूध किती आहे तुमचं?
150 लिटर दूध आहे तो टोटल दिवसात.
150 लिटर दूध. 3 रुपये म्हणलं तरी तुमचं रोजचं 450 रुपये वाढलं. म्हणजे महिन्याचा किती तुमचं उत्पन्न वाढलं?
रोज 4.5, 13 13,500 पर्यंत उत्पन्न वाढलं.
13,500. आणि मिल्क चार्जरवर किती खर्च होतो तुमचा?
7,500 रुपये फक्त महिना खर्च येतो.
म्हणजे 13,500 नुसते तुमच्या दुधाच्या वाढीचा फायदा झाला आणि 6,500 7,500 फक्त खर्च. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मला वाटतं 6,000 रुपये प्रॉफिट झालं. बरोबर. तुमचा डॉक्टरचा महिन्याचा खर्च किती झाला कमी?
डॉक्टरचा एक महिन्याला एक 10-12 हजार पर्यंत खर्च येत होता त्याचा रोज.
10-12 हजार. म्हणजे तो 6,000 प्रॉफिट आणि हा 10,000 प्रॉफिट, म्हणजे 15,000 प्रॉफिट मिल्क चार्जर चालल्यामुळे तुमचा झाला. बरोबर. मला सांगा, जर मिल्क चार्जर मिळालंच नसतं तर?
काय हे आपल्याला धंदा परवडत नाही म्हणून एक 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 विकायच्या विचारात होतो आपण.
मग आज धंदा परवडतोय का कसा आहे?
आज परवडते सर, म्हणून मी डेअरी चालू केली.
परवडतोय ना?
आपल्याला क्वालिटी चांगली लागायला लागली म्हणून मी डेअरी चालू केली.
म्हणजे तुम्ही पुन्हा गाया वाढवायचा प्लॅन केला.
हां,
म्हणजे डेअरी काढली म्हणजे आता एक एक गाय वाढतच जाणार ना.
आपल्याला दर चांगला जर मिळाला तर धंदा परवडाला तर हे करायला पुन्हा काय अडचण नाही म्हणजे.
ओके. आणि मस्टडीचा काय अनुभव आहे तुमचा?
मस्तडी तर ह्या 3 महिन्यात मिल्क चार्जर चालू झाल्यापासून मस्तडी एकाही गायला झालेली नाही.
हो. आणि पहिले किती दिवसाला असायचे?
पहिली एक झाली का एक झाली का एक गायला चालूच असायचं. ही कवर झाली का दुसरीला व्हायचं, ती कवर झाली का तिसरीला व्हायचं, सातत्य चालूच होतं.
म्हणजे हे सातत्य चालूच होतं. ओके. आता मगाशी एक तुम्ही अनुभव सांगत होता की लंपीचा मिल्क चार्जर चारायच्या आधीचा काय अनुभव आहे तुमचा?
गेल्या वर्षी एका गायला लंपी झालेला होता.
हम्म.
ह्या वर्षी आपल्या काही गाईला लंपी झालेला नाही.
आसपास कोणाच्यात आला का लंपी?
आसपास सगळ्या वस्तीला सगळे प्रत्येकाकडं एक दोन एक दोन जनावर लंपीचे.
सगळीकडं
म्हणजे तुमच्या शेजारी लंपी आला पण तुमच्या गोठ्यात आला?
नाही नाही, एकाही गाईला आपल्या लंपीच झालेलं नाही.
आणि लाळीचा बी अनुभव सांगा काय तुमचा ती.
टिंकरच हो नाही साधं टिंकर.
लाळ नाही ना, लाळ खरकूत नाही आणि लंपी नाही, एक सगळीकडे नाही झालेला आहे.
शेजारी लाळ आलती. तर तुम्ही तुमच्या परिसरामध्ये तुमच्या गोठ्या शेजारी लाळ आली पण तुमच्याकडे आली का?
हो, आमच्याकडे अजून आलीच नाही.
हा.
ह्याच्या आधी आणल्या आणल्या चालू झालं होतं थोडं थोडं, एक दोन गावावर थोडं झालं होतं, तर एवढं काय जास्त इफेक्ट झाला नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता सध्या काय नाही,
म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून?
काय काय नाही.
ओके. तो ओके. तो तुमची एक 4 महिन्याची पाडी होती, तर तिचा काय अनुभव आहे?
सर खराब होती भरपूर.
हम्म.
आम्हाला वाटत होतं एवढी सुधरली, अरे खराब राहणार.
हम्म.
वडील म्हणायचे असली कशाला आणली आहे, लय खराब आहे, कशाला आणली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून इतका फरक पडला, सगळ्यात ती चांगली वाटायली आता एकदम, म्हणजे शेप एकदम एकदम हिरो झाली.
हम्म. म्हणजे एकदम डल होती ती एकदम हिरो झाली. हा.
मनात प्रत्येक असं म्हणजे बघितल्यावर भारी वाटायला लागली की बाबा आपल्याला काय तर म्हणजे केलेलं तर ती जरा तीच वाटतंय.
<laughs> चीज वाटतंय. ओके.
एप्रिलला आणले होते, आता आणून बी 8 महिने झाले.
हा. हा.
4 महिने ती गाय अशीच किती पाक अशी ढकलून दिली, पाडायची अशीच गाय होती.
हा. हा.
सगळ्यात खराब तीच
मिल्क
सगळ्या गोठ्यात खराब तीच.
तीच.
सगळ्या गोट्यात.
बर.
मग आपल्या दावणीला असली जनावर सोबत नाही म्हणला वडील, हे काय जनावर आहे म्हणला.
हा.
मग ही मिल्क चार्जर चालू केले होते कारवड तसं बनलेलं.
एवढं
ओके ओके.
आणि चकाकी एवढी राहते जनावरला ह्या मिल्क चार्जरमुळे.
खूप मुंडोळा पण आहे
हा हा हा.
तर पहिले आले का म्हणायचं गोठे बघितलं का जनावर अशी का आहे ते, तुमचं एवढं मोठं शेत आहे, वैरण आहे, जनावरं का अशी आहे ती, असं जनावर गच दिसतच
हा. म्हणजे
एवढं, म्हणजे एक धुवायचे का, म्हणजे नाही धुले तरी धुल्यान दिसते असं आहे त्यांचे आज
नव्हतं,
आता पहिलं धुवून पण खराबच.
सध्या. आता सध्या वाटत नव्हती असं
खराब दिसत.
आणि तुम्हाला फरक कसा जाणवत गेला मिल्क चार्जर चारल्यावर?
वांगरलेने किंवा वरवर जाणवत चालला, त्याच्या अंगावर मनानं केस ही गळून पडायला, ती नाही ती अशी गोष्ट ती गळून पडायली, मनानं चमक येत चालली त्यांची त्यांची, म्हणजे हावभाव बिवभाव असं म्हणजे एकदम एकदम शांत स्ट्रॉंग राहायला लागले.
हम्म. एकदम ओके. मला सांगा तुमचा गोचिड आणि शेणामध्ये काय बदल झाला?
फरक पडलाय. शेण हार्ड येते आता, पहिलं असं पातळ शेण टाकून जास्त.
बघा आता तिथं जर बघितलं आपण तर पूर्ण एकदम वड्या वड्या पडल्यासारखं शेण आहे.
हा, Right right.
हा. आणि पहिलं असं चरबट पडायचं,
पहिलं असं पातळ असं भरा येत नव्हतं, असं वक्र म्हणा नव्हतं नव्हतं नुसतं असं
म्हणजे हातानं भरा येत नव्हतं, नुसतं असं सडासारखं. आपण जे बघितलं तर 4 महिन्यात एवढा बदल गोट्यात होईल असं वाटलं होतं तुम्हाला?
वाटत नव्हतं.
हा
चमत्कार घातले थोडक्यात असं वाटत नव्हतं.
हा.
दुसरं बी आम्ही दिलंय, म्हणजे मिनरल मिक्सचर दिलंय.
बर. म्हणजे तुम्ही इतर पण वापरून बघितलं.
हा, वापरून बघितले दोन तीन प्रकारचं चिलेटेडचं, मेनप्रो गोल्ड हे बघितलंय, पण एवढा रिझल्ट आला नाही.
हा. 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 हा.
ह्याने चालू केलं 10-12 दिवसापासून इतकं रिझल्ट चालू झाला, लय फरक, अति फरक.
हा. मला सांग.
मला सांगा, तुम्हाला मिल्क चार्जर चालू केल्यापासून गुचडाचं औषध लावायची परत पडली का हो?
चमत्कार घडलेला. काय काय नाही.
त्याच्या आधी?
त्याच्या आधी लावलं ते गोचर औषध, ते इंजेक्शन, ते गोचरा असतंय ते दिलं, म्हणजे केलं ते आधी प्रयोग.
हा, म्हणजे गोचडाचं औषध बी बंद झालं आणि गोचडाचं इंजेक्शन बंद झालं.
नाही, बाटल्या आणल्या त्या बाटल्या एक आणल्या होत्या मिळेल सरकारकडून, त्या वापरल्याच नाही, त्या आणून तसं ठेवल्या त्या.
हा,
काय नाहीच तर
म्हणजे गुचडच नाही तर लावायचं कशाला?
लावायचं काय गरज नाही, उगं लावायचं काय गरज आहे.
ओके ओके. म्हणजे
साधारण एक वर्षभराचा इतर डॉक्टरांचा, दवाखान्याचा खर्च किती व्हायचा सर्व जनावरांचा?
म्हणजे सगळे काय महिना 10,000 म्हणजे वर्षाला 1 लाख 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 दीड लाखापर्यंत खर्च जात होता.
लाख दीड लाखापर्यंत खर्च जात होता सगळा.
अरे बापरे! म्हणजे
आता सध्या झिरो.
आता फक्त गाय भरायला जा नाही तपासायला डॉक्टर येतो.
ते सुद्धा म्हणजे रिपीट व्हायचे चान्सेस कमी झाले
आता
रिपीट व्हायचे चान्सेस
सगळं.
हे तुम्ही आम्हाला सांगताय, आता तुम्हाला अख्खा महाराष्ट्र म्हणेल, जग बघतंय, खरं वाटेल का हो हे लोकांना?
कमी झाले.
तर आता <laughs> आपल्याला काय जाहिरात म्हणून नाही, आपल्याला हा अनुभव आला हे सांगायचं
शेतकरीच आपण ज्या अनुभव आला ते सांगणार आहो ना आपल्याला.
नाहीतर म्हणणार ह्यांना काय ते दिलेलं दिसतंय चॉकलेट.
काय आपल्याला काय तुम्ही पगार देत ना किंवा काय फुकट औषध दिलं नाही, ते आपणच विकत घेतलेले ते.
आहे.
मग ते हा नाही रोगच घेतलेले ते.
उधार तर दिलं का? उधार तर दिलं का?
रुपया होणार नाही काय, आपला अनुभव आहे हे नाही.
नाही काय होतं, ह्यांना उधार दिला असेल.
मला सांगा, रिझल्ट नसेल आणि खोटं बोलून काय करा?
हा
तुम्ही काय आम्हाला येऊन पैसे देणार हो का बाबा कंपनी जाहिरात करा म्हणून? काय तुम्ही कधी माझ्याकडे पहिल्यांदा आला हो का? किंवा कदम साहेबाला काय मिळणार आहे का?
नाही.
बरोबर आहे.
आपल्याला फक्त आपण 5 किलो वापरून बघितलं, त्याचा रिझल्ट चांगला वाटल्यामुळं भाव काय म्हणला, आलं त्या 3 गाई एवढं चांगलं दिसायला, बाकी सगळ्याला वापरलं तर काय प्रॉब्लेम आहे म्हणलं.
हा हा.
हा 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 हा
मग सगळ्यालाच वापरायला चालू केलं. मग ह्या कारवडला हे आधी वापरलेलं नव्हतं.
हम्म
हे कारवडी कशा अशा खराबच असायच्या.
हा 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 हा,
ह्यांना वापरायला चालू केलं, ही जबरदस्त दिसायला लागल्या परत, चढान चढ
म्हणजे एकदम चढान चढ दिसायला लागले.
हम्म फरक पडत चालू ना.
दिसायला लागले.
हा हा हा. मग आता मला सांगा, ही जी शेण आहे तुमचं, पहिलं तुम्ही एवढं बाहेरचं मिनरल मिक्सचर चारायचं त्यावेळेस असं शेण असायचं का हो तुमचं?
काय ही गायचं चांगलं असंच होतं शेणपड, असं
नाही पाहतो.
हा, ते ना आता हे जी जी बुकटी आहे बघतोय आपण, एकदम मुलायम झाली.
पातळ पातळ शेण आता इथं.
पहिली अशी गिठळ्या राहत असतेले.
हा
हा
घटपणा असं म्हणजे करली मातीने असं चिकटपणा राहायचा.
घटपणा चिकटपणा त्यातून ती म्हणजे
हा,
आता असे मोकळे मोकळे झाले बुकटे एकदम
एकदम म्हणजे 100% पचल्यामुळं.
पचल्यामुळं
ती
ओके.
फरक
पचनक्रिया चांगली सुधारते.
हम्म.
पचनक्रिया व्यवस्थित झाली तरच शेण चांगलं पडणार आहे. आता जवळजवळ मला 5-6 महिने झाले म्हणजे गाई धुतलेल्याच नाही.
होता.
त्या उन्हाळा संपल्यापासून गाई धुतलेल्या नाही.
पण पण आता जर बघितलं तर तेल लावल्यावर चमकते ते.
चमकते एवढं लगेच
हा, हे कालच धुल्यावर वाटते ते, बरोबर आहे ना?
टोटल.
गाई धुतल्याच नाही. त्या पोळ्याला पाऊस चालू होता 3 दिवस, गाई ती पोळ्याला धुवायची असते ती बी धुतलेलं नाही त्या.
हा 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 हा,
आणि अशी चकाकी असल्यामुळे धुवायचं मनच होत नाही. नाही तर ती घाण जनावर ही कसं आहे का जर्सी म्हणजे घाणसारखं होतं, त्याला आठवड्यात नाही एकदा बिना धुवावं लागतं.
बरोबर. पण आता काहीच गरज नाही.
6 महिने झालं जनावरच धुतले.
काय गरज नाही मला.
कसं आहे, प्रमाण कसं देता तुम्ही?
प्रत्येकी 50 ग्रॅम एक टाइम.
सकाळ 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम.
संध्याकाळी 50 ग्रॅम.
दिवसाला 100 ग्रॅम कदम साहेबांनी सांगितले त्या पद्धतीने देतात.
100. हम्म.
म्हणजे पहिले 10 दिवस 100-100 ग्रॅम आणि
हो, 100 100.
100-100 ग्रॅम.
नंतर प्रत्येकी 50-50 ग्रॅम.
50 50 ग्रॅम.
जर जास्त दूध देत असेल गाय तर तिला 100 ग्रॅम कंटिन्यू, बरोबर?
50. बरोबर.
तर तुम्हाला मिल्क चार्जर कोण उपलब्ध करून वगैरे देतं?
प्रशांत कदम सर.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रशांत ज्ञानदेव कदम. आपलं शॉप आहे सह्याद्री रोड आणि कुरुळ येथे. मोबाईल नंबर आहे 8308589701.
चालेल. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.